सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत बापूचं तर काय सगळं ओके असत बापू आहे तो ओके आहे बापू आहे तो ओके आहे रुग्णवाहिकेची आवश्यकता भासेल दुर्गम भागामध्ये तिथे रुग्णवाहिका शिवसेनेच्या वतीने दिली जाईल आरोग्य शिबिरामध्ये आलेले सगळे आज जे वैद्यकीय मदत घेण्यासाठी आलेले या भागातील सर्व बांधव भगिनी खरं म्हणजे माझ्या लाडक्या बहिणी पण आहेत तिकडे लाडके भाऊ आहेत आणि लाडके ज्येष्ठ आहेत लाडके शेतकरी आहेत या सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो आणि या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये या ठिकाणी अशी महाआरोग्य शिबिरं सुरू आहेत आणि म्हणून आज आपण पाहतोय की आरोग्य वैद्यकीय कक्ष आणि या महाराष्ट्रामध्ये जे गेल्या अडीच वर्षामध्ये आरोग्य क्षेत्रामध्ये के केलेलं काम आपल्याला सगळ्यांना माहीत आहे मला आहे की मुख्यमंत्री सहायता निधीमधून आपण किती पैसे दिले चारशे पन्नास कोटी रुपये चारशे पन्नास कोटी रुपये आपण अडीच वर्षात दिले आणि जवळपास हजारो रुग्णांचे प्राण वाचवण्याचं काम आपल्या मुख्यमंत्री सहायता निधीतून दिलेल्या पैशाने नि झाले याचं मला समाधान आहे कारण शेवटी लोकांचे प्राण वाचवणे त्यांना जेव्हा आजार जो न परवडणारा आहे काही आजार जे आहेत हे परिवाराला कुटुंबाला त्याचा उपचार करणं परवडत नाही त्यावेळेस मग या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधी असेल शिवसेना वैद्यकीय कक्ष असेल डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन असेल या सगळ्यांच्या माध्यमातून आपण काम करतो आहे बापू ठाण्याला लहान मुलांच्या हृदयाला छिद्र असतात त्यांचे ऑपरेशन आपण किती हजार केले पाच हजार पेक्षा अधिक पाच पेक्षा अधिक छोट्या मुलांचे बच्चूचे हृदयाची शस्त्रक्रिया मोफत आपण ठाण्याच्या हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये केली कॉकलर इन्प्लांट लोकांना बसवलं ते न परवडणार आहे बायपास सर्जरी एन्जिओग्राफी एनजिओप्लास्टिक अशा अनेक सर्जरी आपण डोळ्याचे ऑपरेशन मोफत करण्याचं काम केलं आणि म्हणून हा वैद्यकीय कक्ष जो आहे मंगेश चिवटे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी गेलेला आहे आणि म्हणून किती शेकडो अँब्युलन्स आपण या ठिकाणी जिल्ह्यात दिल्या, दिल्या आणखी बऱ्याच लोकांच्या मागण्या येत आहेत सांगवलेला पण दिले का अजून पाहिजे का कारण मोठा आहे ना आपलं सांगू <laughs> त्यामुळे तुमच्या जिल्ह्यात पाच म्हणजे मंगेश चिपटेचा भाव आहे म्हणून हे ब हे पार्सलिटी वेगळे आणि म्हणून मी आपल्याला सांगतो जिथं रुग्णवाहिकेची आवश्यकता भासेल दुर्गम भागामध्ये तिथे रुग्णवाहिका शिवसेनेच्या वतीने दिली जाईल आणि लोकांचा जीव वाचवला जाईल आणि म्हणून आपण दिव्यांगांना देखील मोफत हात कृत्रिम हात आहे पाय आहे जे काही अवयव आहेत ते देण्याचं काम देखील गेले अनेक वर्षापासून करतो आणि म्हणून आज या आरोग्य शिबिरामध्ये मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो खरं म्हणजे सगळ्यांची तब्येत उत्तम राहिली पाहिजे चांगली राहिली पाहिजे असे कुठलाही आजार होऊ नये अशी माझी भावना आहे परंतु आजार झाल्यानंतर त्याला ट्रीटमेंट झाली पाहिजे यासाठी सरकारने देखील मी मुख्यमंत्री असताना दीड लाख महा दीड लाख रुपये महात्मा ज्योतिबा फुले योजनेत होते दीड लाखाचे पाच लाख रुपये आपण केले आणि त्याच्यातल्या सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या आता जेवढी जनता या महाराष्ट्रात आहे साडेबारा तेरा कोटी या प्रत्येकाला प्रत्येक परिवाराला पाच लाख रुपयाची मदत यामधून होणार आहे आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा मंगेश सगळे जेवढे लोक आलेत एकही उपचाराविना इथून जाता कामाने इथं तुम्ही काय औषधं वगैरे ठेवली आहेत पूर्ण औषधं वाटप मोफत चष्मा वाटप तेव्हा डायग्नोसी जना आजार निदान जे होईल त्याचं ऑपरेशन देखील आपण मुंबईमध्ये मोफत करतो आणि आईच्या नावाचं माझं हॉस्पिटल आहे तिथे कॅशलेस हॉस्पिटल एकही रुपया बिल घेत नाही धर्मवीर आनंदगे साहेबांच्या नावाचं हॉस्पिटल केलं आहे कॅशलेस तिथे एन्जिओग्राफी होते एन्जिओप्लास्टी होते बायो आणि काय होतं ते बायपास सर्जरी होते हां वॉल रिप्लेसमेंट होतं स्पेसमेकर होतात बिना पैशाचं आणि त्यामुळे हे आरोग्याचा जो काही यज्ञकुंड आपण सुरू केलेला आहे तो अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी त्याची व्याप्ती वाढते सगळ्यांना मनापासून शुभेच्छा येताना बघितलं उष्णता खूप आहे बापू आणि म्हणून उष्णतेची लाट आहे उन्हामध्ये डोक्यावर काही घेतल्याशिवाय फिरू नका आणि पाणी भरपूर प्या आपण अशी देखील आपल्याला विनंती करतो डोक्यावर टोपी किंवा डोक्यावर कपडा बांधून आपण या ठिकाणी प्रवास करावा अशा प्रकारच्या आपल्याला माझ्याकडून शुभेच्छा आहेत लवकरच सांगोला येते देखील बापू वैद्य कक्ष वैद्यकीय कक्ष आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन ची स्थापना मंगेश चिवटे म्हणाले करतो आणि त्यामुळे माझं सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका